हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी आले आहे मार्केटमध्ये आणि खूप छान छान असे आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर महालक्ष्मीचे गुरुवारचे उपवास चालू होणार आहे आणि खूप महालक्ष्मीचे मुखवटे, वस्त्र इतके सुंदर सुंदर आले आहेत ना, काय सांगू. आणि मी त्याचे प्राईस पण काढत होते ना, तर विचारतसुद्धा होते, कारण मला खूप असं बघावंसं वाटत होतं, तितकंच घ्यायची पण इच्छा खूप होती. पण माझ्याकडे खोत कोल्हापूरची अंबाबाई आहे ना, तसं त्या महालक्ष्मीचं मुखवटा आहे, त्याच्यामुळे ना मी नाही घेतलं. पण इथे बघू शकता तुम्ही, इतकं छान आणि डायमंड आणि खूप सुंदर सुंदर असे देवी आईचे आपले मुखवटे होते. तर तुम्हाला दाखवते सुद्धा मी त्याचबरोबर. तर चला बघूया आपण काय काय छान छान आता मार्केटमध्ये आलेले आहेत मुखवटे वगैरे आणि काय काय त्याची प्राईज आहे, किती काय सांगतात ते. तर तुम्हाला मी एक एक दाखवते पण आणि विचारत पण होती त्यांच्या कडे, तर मला खूप आवडत होते. आणि इतके सुंदर ना देवी आईचा चेहरा होता ना, बापरे. बघा हा सुद्धा किती छान चेहरा आहे आणि त्याचबरोबर त्याचे केस आणि मुखवटा आणि किती सुंदर असं होतं ना, काय सांगू.
एक हजार पन्नास, एक हजार.
त्याला वर्क केलंय, वर्क केलंय सगळं, डायमंड वगैरे लावलेले म्हणून.
हा, पूर्ण डायमंड.
हा.
हे बघा किती सुंदर आहे. ही कशी? ही सातशे पन्नास, सातशे पन्नास.
केस वगैरे मस्त छान आहे.
हा, सातशे पन्नास ला.
एक एक असे बघत होते ना इथे, तर मला खूप आवडत होतं आणि तितकेच नुसते भारावून जात होते मी तर बघून आईचे मुखवटे खूप सुंदर होते. त्याच्यात आहे ना त्या मुखवट्याचे प्राईज म्हणजे हजार रुपये, साडेसातशे रुपये, चारशे रुपये, अडीचशे रुपये एवढे म्हणजे प्राईज होते. तर जसे तसे त्याप्रमाणे मुखवटे पण होते हा आईचे, खूप सुंदर सुंदर. म्हणजे त्याचं कामसुद्धा इतकं छान होतं ना, डिझाईन आणि त्याच्यावर डायमंड, खूप सुंदर होते मुखवटे. तर चला मी आता काही जास्त बोलत बसणार नाही.
जास्त वेळ न घालवता तुम्हालाच मी आता दाखवतेच आणि इथे आपण प्राईज वगैरे काढूया आणि सुंदर असे आपण मुखवटे देवी आईचे छान छान असे बघूया.
तीनशे ऐंशी हे.
नारळ कसा?
तर तुम्ही इथे बघू शकता खूप असे सुंदर सुंदर वस्त्र सुद्धा होते देवी आईचे आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे वस्त्र इथे होते.
हे कसं आहे वस्त्र? हा, एकशे वीस रुपये. आणि हे
ये वाला शंभरला.
कितीला?
त्याच्यानंतर आम्ही पुढच्या दुकानात आलो, जे की आम्ही ना इथेच आम्ही पूजेचं साहित्य भंडार आहे ना तिथे सगळं घेत असतो. तर खूप सुंदर इथे सुद्धा होतं, वस्त्र होते, मुखवटे देवी आईचे होते छान छान आणि त्याचबरोबर दागिने सुद्धा होते. तुम्हाला दाखवते, चला आपण पाहूया.
दिसतंय का?
हा,
हे बघा, हे बघा वस्त्र. पूर्ण सेट कितीला आहे?
ह्याच्या खाली आप पहिले घेतलेले ना तसे.
इथे घ्या ना. हे पाचशेला. आणि हे हे पूर्ण सेट पाचशेला.
हा तीनशे रुपयाला.
आणि हे तीनशे रुपयाला. तीनशे रुपयाला
हा,
सेट आहे, छान.
हा बघा दोनशे
दोनशेला आहे.
छोटी साईज आहे.
हा,
लाल
हे असे वस्त्र आहेत.
पस्तीस चाळीस आहे.
पस्तीस पस्तीस रुपये. कलर पण आहे ना?
कलर आहे सगळे.
कलश
कलर्स पण आहे. हे बघा, हे बघा. हो, कितीला आहे?
हा एक
एक विरा आहे.
हा, अडीचशे रुपये विराई.
अडीचशे रुपये.
छान आहे. पण आहे दागिने तीस तीस रुपये.
दागिने.
नथ पण आहे.
ह्या दुकानात आलो ना, पण ह्या दुकानात पण एकशे खूप सुंदर सुंदर दिसत होते. बघा ना आईचे रूप आणि इतकं छान होतं ना त्यांचं वस्त्र आणि मुखवटा, त्याचबरोबर दागिने असे सजवलेले खूप छान दिसत होते. हे पण बघा किती सुंदर आपल्या देवी आईचा चेहरा दिसतोय आणि खूप छान असं सजवलेलं सुद्धा आहे.
खूप सुंदर सुंदर आहेत, वेगवेगळे वस्त्र आहेत कलरचे. हम्म छान आहे, छोटी छोटी आहे. हे पण मस्त आहे. सेम आहे ना, सेम मूर्ती कसं आहे ना.
हा,
हा, कसे करतात काय प्लॅस्टिक.
हा.
व्यवस्थित ठेवायचं बघ.
कारागिरी एक असते का?
खरंच.
इथे सुद्धा खूप छान छान असे वस्त्र होते, दागिने होते आणि देवी आईचे मुखवटे सुद्धा होते. आणि ते सुद्धा म्हटलं चला इथेच मी नेहमीप्रमाणे आपल्या पूजेचे साहित्य मिळतं ना, सगळं काही मिळतं, तर इथे आम्ही घेत असतो. त्यानंतर आम्ही भेळवाल्याकडे आलो. छान सुखी दोन भेळ घेतली, भाजी घेतली, फळं घेतली आणि घरी आलो. घरी आल्यानंतर छान अशी सगळ्यांनी मिळून भेळ वगैरे खाल्ली आणि सहाच्या टायमाला भूक लागतच असते. आणि त्याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे क करून घेतली आणि भाजी वगैरे साफ करायला घेतली. तर असा आपला छोटासाच व्हिडिओ होता जो की मार्केटमध्ये गेली होती मी. म्हटलं चला गेलीच आहे तर सगळं काही व्हिडिओ छोटासा तुमच्यापर्यंत शेअर करावासा वाटला. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.